पिंक कलर हे हे पिंक कलर.
कोणता कलर आहे? Pink colour. काय झालं रे?
मम्मा, हे चप्पल टाईट होते.
टाईट होत आहे?
हा.
छान दिसत आहे पण, बघू दे. अरे वा, छान दिसत आहे. कोणी आणली?
माशीनं.
कोणत्या माचीने?
माझी माशीनं.
नाही.
माशी म्हणा.
नाही.
माशी.
नाही, ती असू दे. चल ये, रांगोळी काढून दाखव मला.
हे
नाही नाही, ती नाही घालू, ती छान दिसते. हां, तुला काढता येते?
हा.
काढून दाखव. कोणी काढली ही रांगोळी?
हे मम्मी ना.
मम्मीने काढली.
हा मी.
वाव, छान दिसत आहे. अरे अरे अरे,
मम्मा, मी चप्पल दोन्ही नाही होते.
चप्पल गंदी नाही होत आहे?
नाही.
हां, वाव, छान.
मी रांगोळी चालतो.
रांगोळी काढते.
हा.
अरे वा, निशूला सगळंच येते.
एक मला रांगोळी चालता येते होतं.
अरे वा, छान. ही रांगोळी कोणी काढली?
मी ना.
तू काढली?
हा.
अरे बापरे, छान. निशूला छान रांगोळी काढता येते. इकडे बघ, माझ्याकडे बघ.
मी रांगोळी चालता येते मम्मा.
तुला रांगोळी काढता येते?
हा.
अरे वा.
हे पण मी ना चप्पल घातली नवरी.
अरे वा, छान छान. निशूसाठी चप्पल आणि फ्रॉक कोणी आणला होता?
मावशी ना.
मावशीनी? कोणत्या मावशीनी?
हा. मा- नाही, बालटी नाही म्हणा तुम्ही.
का म्हणायचं?
मावशी.
अरे वा, छान. निशू गुडगल आहे.
हं?